प्रस्थापितांची भीती नाही, जिंकण्यासाठीच लढणार संजय ननवरे. सुसंस्कृत भाजपा देणार काम करणाऱ्यांना संधी, संजय बाबा ननवरे यांचा विश्वास. पंढरपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. विविध पक्ष व संघटनांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. पंढरपुरात भाजपा परिचारक यांची शहर विकास आघाडी बाजूला ठेवून नगराध्यक्षपदासह सर्व जागा कमळ चिन्हावर लढवणार असल्यानं प्रभाग क्रमांक तीन मधून गेली पाच वर्षापासून भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते आणि भाजपा आमदार समाधान आवताडे यांचे निष्ठावान शिलेदार संजय बाबा ननवरे यांनी केलेल्या कामाच्या जोरावर पक्षाकडे उमेदवारी मिळण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, भाजपा जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी संजय ननवरे यांनी सादर केलेला कार्य अहवाल वाचून त्यांच्या कामाचं कौतुक केलं आहे. यामुळे संजय ननवरे यांच्या कार्याची दखल घेऊन भाजपा त्यांना निवडणूक रिंगणात उतरवणार असल्याचं बोललं जात आहे. याबाबत ननवरे यांच्याशी संपर्क साधला असता मी अनेक वर्षापासून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम करत आहे. पदवीधर असल्यानं सभागृहात जनतेचे प्रश्न सक्षमपणे मांडू शकतो. माझ्यासमोर प्रस्थापितांचे आव्हान नाही, जिंकण्यासाठीच लढणार आहे. सुसंस्कृत भाजपा पक्ष काम करणाऱ्यांना संधी देईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत पंढरपूर शहरातील ज्येष्ठ समाजसेवक संजयजी बाबा ननवरे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की महाराष्ट्रामध्ये आता नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात देखील मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झाल्या आहेत. कालच भाजपच्या उमेदवारांनी अनेक इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या आहेत. त्याचबरोबर काल समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी देखील प्रभाग क्रमांक तीनसाठी उमेदवारी दर्शवली असून त्यांनी इच्छुक उमेदवारी मागितली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
काल तुम्ही भाजपच्या वतीने उमेदवारी दाखव मागणी केली आहे, काय सांगू शकाल?
हा काल भारतीय जनता पक्षातर्फे मुलाखती घेतल्या घेण्यात आल्या आणि त्या अगोदर परवा दिवशी अर्ज भरून घेण्यात आले. त्याचबरोबर मी पण अर्ज दिला, कारण गेले पाच वर्ष झाले मी भाजपचे आणि आमदार समाधानदादा आवताडे यांचे मी काम करतो आहे आणि त्या अनुषंगाने मी पण काल मुलाखतीला गेलो होतो.
पंढरपूर शहरात तुमची समाजसेवक म्हणून ओळख आहे, मग एक थोडक्यात ओळख तुम्ही काय सांगू शकाल?
ओळख म्हणजे काय, काल ज्यावेळी त्यांनी मला मुलाखतीला आत बोलवलं त्यावेळेस मी मी काय केलं हे मी स्वतः सांग न सांगण्यापेक्षा मी त्यांच्या पुढं आदरणीय प्रशांतजी परिचारक होते, आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे होते, शशिकांत जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण होते, नंतर पालकमंत्री जयकुमार गोरेजी होते आणि यांच्यासमोर मी माझ्या आजपर्यंत केलेल्या कार्याचा अहवाल सादर केला आणि तो अहवाल बघून मला खात्री आहे की नक्कीच ते मला हे काम करण्याची संधी देतील.
नगरसेवक बनण्याची तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली, काय वाटतं?
प्रथमतः हे श्रेय जातं माझ्या वडिलांना, कारण प्राथमिक शाळेमध्ये माझे वडील मुख्याध्यापक म्हणून पंचवीस वर्ष होते आणि त्यांना असे मी साधारणतः पाचवीपासून पाचवी सातवी का आठवी तर ते पहिले पूर्वीचे किस्से सांगायचे. भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री म्हणा, सरदार सरदार वल्लभभाई पटेल, इंदिरा गांधी, नंतर स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांचे किस्से ते सांगायचे मला आणि तिथूनच मला खरं तर राजकारणाची आवड निर्माण झाली.
तुम्ही राजकारणात कसे आलात आणि येण्याचा निर्णय का घेतला?
राजकारण आजपर्यंत मी तर लांबूनच पाहिलेलं होतं, परंतु अशा आमच्या काही समस्या म्हणा, भागातल्या समस्या म्हणा, काही लोकांच्या तक्रारी अडचणी मी लांबून बघितल्या आणि असं काय दिसलं की गोरगरिबांच्या अडचणी कोण सोडवत नाहीत, मग तिथं काहीतरी तोंड बघून कामं केली जातात. हे तेव्हा मी मनात ते ध्येय केलं की सर्वांची कामं आपण केली पाहिजेत, तर त्यासाठी काय करायला पाहिजे. तर नंतर लक्षात आलं की आपण प्रथमतः राजकारणात पडलं पाहिजे आणि त्यात आल्याशिवाय आपण गोरगरिबांच्या समस्या आपण सोडवू शकणार नाही. त्यामुळे मी राजकारणात येण्याचा निर्णय घेतला.
आजकालच्या उमेदवारांना जवळपास म्हणजे आजकालच्या नागरिकांना किंवा प्रभागातील जे कोण नागरिक असतील, मतदार असतील, यांना क्वालिफाईड आणि शिक शैक्षणिक असलेला उमेदवार पाहिजे असतो. तुमच्या शिक्षणाबद्दल काय सांगू शकाल?
आम्ही तुम्हाला आत्ता एक दोन मिनटापूर्वी सांगितलं की माझे वडील मुख्याध्यापक होते आणि मी जवळजवळ सातवीपर्यंत त्यांच्या हाताखाली शिकलो आणि त्यानंतर पुढील शिक्षण मी आपल्या पंढरपूर येथील कवठे शाळा आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय इथं मी जवळजवळ बी ए पदवीधर शिक्षण मी पूर्ण केलेले आहे. आणि त्यामुळं माझं शिक्षण पाहता यामध्ये आपण बघतोय राजकारणात सहसा जास्त संख्या अंगठे बहादुरांची जास्त संख्या आहे, तर ते कितपत काम करू शकतील किंवा ते कामाचा आढावा म्हणा ते मा समोर मांडू शकत नाहीत. त्यासाठी यामध्ये क्वालिफाईड लोकांची संख्या कमी आहे आणि त्यामुळे मा मी म्हणलं आपण तर शिक्षण तर झालंच आहे आणि चांगल्या प्रकारे आपण काम करू शकेल आणि गोरगरिबांची सेवा म्हणा, ज्या काही सरकारी योजना आहेत आपण गोरगरीब पण पोचू शकेल घरोघरी. यामुळं माझं शिक्षण बघितलं तर नक्कीच मलाही ते मी काय तर करू शकेल.
म्हणजे एक पदवीधर उमेदवार म्हणून तुम्ही मैदानात आहात तर
हो, नक्कीच मी पदवीधर उमेदवार म्हणून मैदानात उतरणार आहे आणि मला खात्री आहे जरी आज मला संधी दिली तर नक्कीच मी लोकांसाठी जनतेसाठी काम करेल. मी
वार्डाविषयी तुमचं मत काय आहे?
वार्डाविषयी म्हटलं तर आजपर्यंत आमच्या वार्डाचा बघा भा बघित विचार केला तर राजकारणामुळं आमच्या वार्डाचे गेले पस्तीस वर्षापासून कामं झाली नाहीत. कारण का की दोन आमचा भाग म्हणजे सीमेरेषेमध्ये होतो, इकडे एक नगरसेवक तिकडे एक नगरसेवक, आणि यांच्या भांडणामध्ये आमच्या भागातील समस्या आजपर्यंत प्रलंबित आहेत. आणि त्यामुळं रस्ते म्हणा, ड्रेनेज म्हणा, हे कामं आत्ता मी करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यात योजना म्हणा, योजनासुद्धा गोरगरिबांपर्यंत पोचलेल्या नाहीत. आणि त्यामुळे सरकारी योजना काय असतील की आमच्या भागातील लोकांना त्या योजना कसा लाभ घेता येईल याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आणि म्हणून मी त्या मग आमच्या प्रभागातून मी उमेदवार अर्ज भरणार आहे.
अ, कोणकोणत्या वार्डामध्ये समस्या आहेत आणि एक नगरसेवक कोणत्या गुणामुळे चांगला वाटतो, कारण की तुम्ही आता नगरसेवकच्या मैदानात उतरणार आहात.
एक जनतेसमोर मी एक प्र शिक्षित म्हणजे पदवीधर म्हणून आपण उतरणार आहे, कारण आपल्याला आपला अभ्यास आहे. यापूर्वी मी जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षे मी यात अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळं फिरून असं म मीडिया माध्यमाद्वारे म्हणा मी असा अभ्यास केलेला आहे आहे आणि नक्कीच की आपल्या शिक्षणाच्या जोरावर मी अनेक समस्या मी सोडू शकतो. आणि आज पण असं पाहिलेलं आहे की जास्त यामध्ये संख्या अडाणी लोकांची जास्त संख्या आहे याच्यामध्ये. अडाणी म्हणजे अंगठे बहादूर, मग तिथं मग अंगठे बहादूर म्हणजे तिथं गुंडगिरी आले, दडपशाही आले, म्हणजे आमच्यासारखे शिक्षणाचे जे आहेत त्यांचा आवाज बंद करण्याचं काम आजपर्यंत झालेलं आहे. तर याला मी बळी न पडता अगदी शिक्षणाच्या जोरावर मी सर्वांना मी समर्थ आहे तोंड देण्यास.
भ्रष्टाचाराविरुद्ध तुमचं मत काय?
भ्रष्टाचारापासून तर मी पहिल्यापासून विरोधच आहे आणि शक्यतो कुणाला भ्रष्टाचार मी करू देणार नाही. आता आत्तापर्यंत मी या प्रभागात एक या या वर्षभरात मी तीन रस्त्यांची कामं केलेली आहेत आमदार समाधानदादा आवताडे यांच्या माध्यमातून. आता चेंबरचं काम सुरू झालं आहे आणि रस्ते काम चालू आहे. पण त्यामध्ये ज्याला मी उतरलो तिथं मी सरळ सांगितलं की कोणाचा फोन आला तर सांगा संजीव ननवरेंनी काम घेतले आणि जर कोणी काय पैशाचा प्रयत्न केला तर मला सांगा आणि तुम्ही कुणाला देऊ नका, अजिबात मी पैसे कोणाला घेऊ देणार नाही, फक्त तुम्ही काम करा, फक्त काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे असं मी त्या ठेकेदाराला सांगितले आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराला माझा विरोध आहे आणि यापुढे विरोध राहणारच भ्रष्टाचाराला.
आता तुमचं वार्डाविषयी विजन काय असणार आहे आणि तुमच्या नवनव्या संकल्पना काय असणार आहेत नेमकं?
आता संकल्पना, पहिली संकल्पना आहे म्हणजे आमच्या भागात एक नगरपालिकेची चार नंबर शाळा सध्या बंद पडलेली आहे आणि आमच्या भागाला तीन झोपडपट्ट्या जोडलेल्या आहेत. मग शाळा लांब असल्यामुळं अनेक ला गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शिक्षण घेता येत नाही. तर पहिलं माझं प्राधान्य आहे की ती चार नंबर शाळा चालू करण्याची, कारण विद्यार्थी घडला पाहिजे. विद्यार्थी घडला तर तो पुढं संघर्ष करू शकतो, संघर्ष झाल्याशिवाय पुढं विकास होत नाही. माझी पहिली संकल्पना आहे की तिथं शाळा चालू करणे, जेणेकरून गरीबातला गरीब विद्यार्थी शिकला पाहिजे. आणि त्यानंतर बाकी समस्या आहेत, मग अनेक समस्या आमच्या भागात, रोडच्या समस्या आहेत, स त्या डी एन जी चेंबरच्या समस्या आहेत. नंतर योजना, योजनासुद्धा मी घरोघरी पोचवण्याचा प्रयत्न, अनेक योजना आहेत परंतु ही पोचवत नाहीत. तर त्यामुळे माझी एक टीम सेपरेट निर्माण करणार. ज्यावेळी मी समजा नगरसेवक करण्याची मला संधी मिळाली तर माझी स्वतंत्र टीम निर्माण करणार आणि घरोघरी पाठवणार की ज्या योजनापासून कोण वंचित आहेत त्यांना ती योजना मिळाली पाहिजे. त्यासाठी मी घरोघरी टीम पाठवून त्या योजना पोहोचवणार, त्या लाभ घेता येईल असा मी प्रयत्न करत राहणार. ही माझी नवीन संकल्पना आहे.
न तुम्ही जर नगरसेवक झाला तर शंभर दिवसात, या शंभर दिवसाच्या कालावधीत तुम्ही कोणते ठोस काम करणार?
तोच पहिलं काम मी शिक्षणावर भर देणार, कारण विद्यार्थी कसा घडला पाहिजे. आत्ता तुम्हाला पूर्वी सांगितलं की शाळा जी बंद पडली आहे ते पहिलं माझं काम बंद पडलेली शाळा चालू करणं. आणि त्यानंतर जी रखडलेली कामं गेले वीस वर्षापासून कामं रखडलेली आहेत, पाण्याची समस्या आहे, पाणी अजूनसुद्धा आमच्या भागात पाणी काही ठिकाणी येते काही ठिकाणी येत नाही, ती समस्या आहेत. लोकांना तीन गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. या तीन गरजा कशा पोचतील हे पहिलं माझं शंभर दिवसात प्राधान्य पहिलं राहील आणि त्यानुसार मी काम करणार.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की तुमच्या प्रभागामध्ये जवळपास विकास झालेला नाही आहे.
शंभर झालेलंच नाही विकास, आपण बघू शकतो. यापूर्वी तुम्ही सुद्धा आलेला आहे, तुमच्या माध्यमातून मी अनेक वेळा सांगितलेलं आहे पण विकास झालेला नाही, त्यामुळे शंभर टक्के विकास झालेला नाही आणि मी ते विकास करण्याचा प्रयत्न करणार.
तुमच्यासमोर अनेक प्रस्थापित नेते उभं राहू शकतात, मग त्यांच्या तुम्हाला तुम त्यांच्यासमोर तुमचा टिकाव लागेल का आणि तुम्ही आव्हान पेलणार का?
पहिलं माझं तत्व आहे, आपण ज्या क्षेत्रात उतरतो फक्त जिंकणं हे ध्येय माझं असतं, मग समोर कोण आहे त्याचा मी विचार करत नाही,
म्हणजे प्रस्थापितांचं आव्हान वाटत नाही.
अजिबात नाही. फक्त जिंकणं हेच ध्येय मी ठेवणार, कोणी का समोर असणार त्याचा मी विचार करत नाही, तिकडे बघतच नाही मी. फक्त आपलं एकच ध्येय की आपण यात जिंकलं पाहिजे, एकच ध्येय समोर ठेवून मी पुढे चालत राहणार.
आत्ताच तुम्ही मुलाखत दिलेली आहे भाजपच्या उमेदवारीसाठी, मग या उमेदवारीमध्ये जर तुम्हाला तिकीट नाही मिळालं किंवा नाकारलं तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
प्रथमतः भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवार मिळावी मी का म्हणजे तयारी केली की भारतीय जनता पक्ष हा मुळात सुसंस्कृत पक्ष आहे आणि आजपर्यंत बघितलं मी आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस असे म्हणजे हे काम करणाऱ्याला प्राधान्य देतात, काम करणाऱ्याला संधी देतात. आणि काल मी अशा प्रकारे मी अहवाल सादर केला माझ्या कार्याचा की नक्कीच माझं शिक्षणही झालं आहे आणि मी कार्य भरपूर केलं आहे, त्यामुळं माझ्या कामाचा माझ्या कार्याचा विचार करून नक्कीच मला ते उमेदवार देतील अशी मी खात्री बाळगतो.
तुम्हाला य- य- असं वा- विश्वास आहे का येणाऱ्या नगरपालिकेत, म्हणजे जे काही नगरपालिका चालू आहेत त्या येणाऱ्या नगरपालिकेत तुमची सत्ता वगैरे पुन्हा एकदा येईल?
शंभर टक्के सत्ता आमचीच येणार. भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आणि नगराध्यक्षसुद्धा आमच्या पक्षाचा नगराध्यक्ष होणार, ही शंभर टक्के.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच प्रस्थापितांना आव्हान करत अंगठा बहादूरांना संधी न देता क्वालिफाईड एक पदवीधर म्हणून त्यांनी प्रभाग क्रमांक तीनमधून दंड थोपटले आहेत आणि तसेच प- पंढरपूर नगरपालिकेवर पुन्हा एकदा भाजपची सत्ता येणार असून त्यांचाच नगराध्यक्ष येणार असल्याचा दावा समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.